सभापती महोदय, जेलमध्ये टाकीन.
छत्रपतींचा ज्यांनी अवमान केला ते koratkar आणि solapurkar हे कसे मोकट?
koratkar वगैरे तर चिल्लर लोक आहे हो.
अबू आझमीनं एक नियम आणि त्याला कसा वेगळा नियम चालेल?
koratkarचा मोबाईल जप्त होतो आणि koratkar जप्त होत नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल कोणी असो, त्याला सोडलं जाणार नाही.
आपण अबू आझमीला उचलून जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं सरकारने, का नाही टाकलं?
जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणतात औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज.
अबू आझमीला जेलमध्ये का टाकलं नाही? गृहमंत्री बसलेले इथं समोर, आता उचलून टाकायला पाहिजे त्याला जेलमध्ये, आपल्या इथल्या लॉकअपमध्ये.
पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का? आहे हिंमत, आहे का हिंमत? अरे आहे का हिंमत, आहे का हिंमत आहे, आहे हिंमत.
मला आपल्या निदर्शनामध्ये कालच्या काही गोष्टी, आपलं सभागृह ही ज्येष्ठांचं सभागृह आहे, त्याचा एक वेगळा लौकिक आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये आहे आणि आपल्या सभागृहाची प्रथा परंपरा देशभर इतर राज्यामध्ये त्याचा हे केला जातो, पुनर्विचार केला जातो, त्या फॉलो केल्या जातात. सभागृहाचे नेते काल बोलत असताना आपण जर पाहिलं असेल, आम्ही एक चकार वाक्यही काढलं नाही, आम्ही सगळे शांत राहिलो. सभागृहाचे नेते या सभागृहाचे नेते आहेत आणि त्यांच्यानंतर दुसरा जर सन्मान कुणाचा असेल आणि कुणाचा जर अधिकार असेल तर तो विरोधी पक्ष नेत्यांचा आहे. आपण प्रत्येकाने 20-20, 25 वर्ष या सभागृहामध्ये काढले, खालच्याही सभागृहामधून आपण इथपर्यंत आलेलो. मी माझं सांगतोय, इतरही माझे अनेक मित्र आहेत, परंतु हे पहिली वेळ असं घडलं, ते असं प्रथम घडतंय आणि ती वाईट प्रथा या जर आपल्या सभागृहाने जर सुरू केली तर कुठेतरी आपण आपल्या या महाराष्ट्राच्या शाहू फुले आंबेडकरांच्या ह्या महाराष्ट्राच्या एका विचाराला कुठेतरी धक्का देतोय असं एक चित्र निर्माण होईल. माझी विनंती आहे, काल विरोधी पक्ष नेते उभे राहिले, त्यांचा तो अधिकार आहे, ऐकून घ्या, आपण रुलिंग द्या, त्यांना हे करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही एखादी गोष्ट आपल्याला नाही पटली, तुमचा तो पूर्ण अधिकार आहे. तुम्ही आमच्या सगळ्यांचे तिथे नेते म्हणून काम करताय, तुम्ही एका पक्षाचे नाहीत हे मी सांगण्याची आवश्यकता नाही. आपण पण सिनियर आहात, मंत्री राहिलेला आहात आणि अशा वेळेला काल एक अतिशय महत्वाचं बजेटरी अधिवेशन आपलं सुरू आहे, एक भावनिक प्रश्न निर्माण झाला ज्याला आम्ही, तुम्ही जे म्हणालात त्याला आम्ही समर्थन केलं आणि आपण सगळ्यांनी एकमताने तो निर्णय घेतला की अशा पद्धतीने कुणीही केलेली वक्तव्य चालणार नाही.
आणि ते सांगण्यासाठी ते उभे राहिले असताना त्यांना एक चकार वाक्य सुद्धा त्यांना बोलून देण्यात आलं नाही. आपण your kind enough की तुम्ही त्यासाठी मला तुम्ही सांगितलं की भाई आपण बोला, परंतु आपण जर पाहिलं असेल सरकारी याच्या माध्यमातून मंत्री सुद्धा त्या ह्याच्यामध्ये वेलमध्ये आले होते. मी त्याच्या ह्याच्यामध्ये त्याच्या डिटेलमध्ये जात नाही. हे आम्ही त्याचं कारण असं आहे की आम्ही सुद्धा तिकडे कधीतरी होतो, असे सगळे गोंधळ झालेले आहेत. पण कुठल्या विषयावर हा महत्वाचा विषय आहे. आज महाराष्ट्राच्या परंपरांचं, महाराष्ट्राच्या आमच्या दैवत आहेत त्यांची चर्चा होत असताना जर अशा पद्धतीचा गोंधळ होत असेल तर तो होऊ नये. आणि त्यासाठी माझी आपल्याला विनंती आहे की विरोधी पक्ष नेत्यांचा जो एक अधिकार आहे आणि त्यांचा जो एक सन्मान आहे याच्यामध्ये आपल्या सभागृहामध्ये तो कायम टिकवला जावं. आमची बाजू ऐकून घ्या. आम्ही जेव्हा हात वर करतो, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन असेल, पॉइंट ऑफ ऑर्डर असेल किंवा ते अनेक जे आयुध आमच्याकडे आहेत त्याचा वापर करत असताना तो तुमचा पूर्ण अधिकार आहे. आम्ही कधीही तो आणि नाकारण्याचं काही कारणच नाही. आम्ही 289 बोललो, आपण म्हणाला 289 आपण त्याच्यानंतर घेऊ, आम्ही ऐकलं, आम्ही गप्प बसलो. आम्ही सगळं हे करत असताना एक गोष्ट आपल्या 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 निदर्शनास आली पाहिजे. आणि मला आता ऐकून तर घ्या, तुम्ही नाही ऐकून तर घ्या. आता एक गोष्ट अशी आहे की काल ह्या दोन गोष्ट, ही गोष्ट होत असताना अबू आझमीचा आम्ही निषेध इथून सुद्धा केला, आपण सगळ्यांनी केला, त्याच्यावर कारवाई व्हावी असं आपण सगळ्यांनी ठरवलं. पण त्याबरोबर छत्रपतींचा ज्यांनी अवमान केला ते koratkar आणि solapurkar हे कसे मोकाट, हे काय का तुमचा तुमचं तुमचं नाही, विषय तोच आहे. छत्रपतींच्या अपमानाचा अवमानाचा विषय आहे, छत्रपतींच्या अवमानाचा विषय आहे, छत्रपतींच्या अवमानाचा विषय आहे. आणि असं नाही चालणार. असं कसं चालेल? अबू आझमीला एक नियम, अबू आझमीला एक नियम आणि ह्या हरामखोराला दुसरा नियम, असं कसं चालेल?
या संदर्भामध्ये
अबू आझमीला एक नियम आणि त्यांना कसा वेगळा नियम चालेल? आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण याच्यावर
माननीय मुख्यमंत्री,
भाई भाई koratkar असो का कोणी असो, जो महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल, कोणी असो, त्याला सोडलं जाणार नाही, सोडलं जाणार नाही, सोडलं जाणार नाही.
माननीय मुख्यमंत्री बोलतायत, आपण जरा खाली बसा.
असं आहे. एक लक्षात ठेवा, समजा काही न्यायालयाने निर्णय दिले असले तर वरच्या न्यायालयात जाऊ, पण सोडणार नाही.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महाराज, सन्मान्य सदस्य
नाही नाही, आता पॉइंट ऑफ प्रोसिजर आपण कशावर बोलताय?
मी सन्मान्य भाई एक एक नाही, तो विषय वेगळा.
माननीय मुख्यमंत्र्यांनी आता
सन्मान्य भाई जगताप साहेब बोलताना सभागृहाचे नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब काल या सभागृहात बोलत असताना त्यांच्यानंतर मान्य विरोधी पक्ष नेत्यांना बोलू दिलं नाही आणि मंत्री वेलमध्ये आले अशा पद्धतीचा तुम्ही आता उल्लेख केला. आपण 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 सन्मान्य अध्यक्ष महाराज, एक समजून घ्या, एक समजून घ्या, त्यापूर्वी विरोधी पक्ष नेत्यांचं बोलून झालं होतं. एकदा विरोधी पक्ष नेते बोलले आणि विरोधी पक्ष नेते बोलल्यानंतर पुन्हा माननीय सभागृह नेते उठले. सभागृह नेत्यांचं बोलणं झाल्यावर पुन्हा ते बोलायला मागताना तुम्ही देखील हात, आपण देखील भाई जगताप साहेब हात वर केला. मान्य सभापतींनी त्यांचं बोलणं झालं असल्यामुळं आपल्याला संधी दिली आणि आपण त्यावेळी बोलला. यामुळं माननीय सभागृहाचे नेते हे बोलणं झाल्यानंतर माननीय भाई जगताप साहेब बोलले, त्याच्या आधी विरोधी पक्ष नेत्यांचं बोलून झालेलं होतं. सभागृह नेत्यांच्या बद्दलचा गैरसमज रेकॉर्डवर राहू नये एवढ्यासाठी मी बोललो.
मला असं वाटतं की भाई जगतापांनी पॉइंट ऑफ प्रोसिजर सांगितली, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी उत्तर दिले. आपण प्रश्न उत्तराच्या तासाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 1.
त्याच्यावर 289 टाकलेले आहेत आम्ही.
आणि आपण प्रश्न उत्तराच्या तासानंतर बोलूया ना त्याच्यावर.
मग तसं सांगा. हे पहा, आम्ही महाराजांचा जो अवमान वेगवेगळ्या ठिकाणी झाला त्याच्याविषयी 289 टाकलाय. आमची विनंती आहे, काल तुम्ही जरी म्हटले मला बोलू दिलं, आम्ही सुद्धा आपले सभागृहाचे नेते शिंदे साहेब होते, यांचं पूर्ण शांततेत आम्ही पूर्ण ऐकलेलं आहे. खरं तर सत्ताधारी पक्षाला त्यांच्याकडे मुख्यमंत्री गृहमंत्री आहे, कारवाई करायची तर त्यांना बसून तिथं सांगू शकतात. आता पण आजूबाजूला उचलून जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं सरकारने, का नाही टाकलं? ते सरकार करत नाही. एकीकडे कारवाई झाली पाहिजे, हे झालं पाहिजे, गोड गोड आणि गोल गोल बोलतात. मग koratkar विषयी बोललं पाहिजे, solapurkar विषयी बोललं पाहिजे. सोलापूरकरला पुणे महापालिकेच्या सांस्कृतिक विभागाच्या समितीवर घेतलं जातं, असं कसं केलं जातं? आणि कोरटकरचा मी आता नागपूर सीपीशी बोललो, कोल्हापूर एसपीशी बोललो, कोरटकरचा मोबाईल जप्त होतो आणि koratkar जप्त होत नाही. हा, कोरटकरला पकडला जात नाही, कोरटकरचा मोबाईल जप्त झाला असं आता मी 15 मिनिटापूर्वी नागपूर सीपीशी बोललो. मोबाईल जप्त होतो कोरटकरांचा आणि koratkar सापडत नाही, कोणते प्रकार आहे? मग सरकार जर बोलतं तर तसं करून दाखवावं सरकारने. आमची भूमिका हीच आहे आणि म्हणून 289 आम्ही त्याच्यावर मांडलेला आहे. अबू आझमीचा तर निषेध केलाच पाहिजे. औरंगजेब कोण होता? औरंगजेब कोण होता? त्याच्याविषयी जर अबू आझमी बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. अबू आझमीवर कारवाई झाली पाहिजे. अबू आझमीला जेलमध्ये का टाकलं नाही? गृहमंत्री बसलेले इथं समोर, आता उचलून टाकायला पाहिजे त्याला जेलमध्ये, आपल्या इथल्या लॉकअपमध्ये.
माननीय मुख्यमंत्री.
सभापती महोदय, जेलमध्ये टाकीन, 100% टाकू. आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती तर या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टातनं स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर, त्याच्यावरती जायला सांगितलंय मी. आणि मी तुम्हाला सांगतो, हे koratkar वगैरे तर चिल्लर लोक आहे हो. मला सांगा, जितेंद्र आव्हाड काय बोला, त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही? जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणता की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, औरंगजेब किती बलाढ्य होता, महाराज 5 फुटाचे होते, हे रेकॉर्ड होत, त्याच्यात नाही निषेध करत तुम्ही. असं सिलेक्टिव्ह करू नका. नाही केला तुम्ही, नाही केला त्याचा. आणि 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 त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, पंडित जवाहरलाल नेहरूंनी, पंडित जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का?
ऐकून घ्या, ऐकून. प्रश्न असा आहे की विरोधी पक्षनेत्यांनी बोललेलं सगळं ऐकलेलं आहे. उत्तर ऐका ना आपण, उत्तर ऐका ना आपण. माझं मत आहे, आपलं विरोधी पक्षनेत्याचं म्हणणं ऐकल्यानंतर माननीय मुख्यमंत्री म्हणतात आपण जरा जागेवर बसा.
त्याचा निषेध करणार आहात का? पंडित जवाहरलाल नेहरूंनी, पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का? आहे हिंमत, आहे का हिंमत? अरे आहे का हिंमत, आहे का हिंमत आहे? आहे हिंमत तुमच्यामध्ये? अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी सहन करणार नाही. अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. त्यामुळे या ठिकाणी पंडित नेहरू यांचा देखील धिक्कार झाला पाहिजे.
सभागृह 10 मिनिटांसाठी तहकूब करीत आहे.